सर्वांना नमस्कार गेल्या दोन दिवसापासून आपल्या दोन्ही तालुक्याच्या आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे आणि आज देखील भारतीय हवामान विभागानं आपल्या जिल्ह्याच्या घाटमात्यासाठी रेड अलर्ट जाहीर केलेला आहे आणि या दोन दिवसापासून पडणाऱ्या सततच्या पावसामुळं दोन्ही तालुक्यातील धरण क्षेत्रातील जो काही पाण्याची आवक आहे ती मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या ठिकाणी डिंबे जलाशय वडज येडगाव या आपल्या सर्वच धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रामध्ये सुरू आहे डिंबे जलाशयातून बत्तीस हजार क्विसेक्सहून अधिक पाण्याचा प्रवाह गोड नदीपात्रामध्ये सोडलेला आहे आणि तशाच स्वरूपाचा साधारणपणे दहा बारा हजार विशेक्स वडच धरणातून या ठिकाणी मीना नदी पात्रामध्ये सोडलेला आहे दोन्ही तालुक्यातील तालुक गोड मीना आणि कुकडी नदीला सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण अत्यावश्यक काम असेल तरच या ठिकाणी अं घराच्या बाहेर पडावं नदीवरील जे काही आपले अं स्थानिक छोटे पूल असतील तर त्या पुलावर शक्यतो जाण्याचं टाळावं ज्या पुलांवरून पाण्याचा प्रवाह सध्या तर त्या ठिकाणचे जी काही रहदारी ही आपण स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून बंद केलेली आहे तरी आपण प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं या आपत्तीसाठी तालुका प्रशासन पोलीस प्रशासन इतर जेवढे काही आपले क्षेत्रीय प्रशासन आहे तर ते या ठिकाणी काम करत आहे त्याचबरोबर आपले सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी सर्व गावातील सरपंच पोलीस पाटील यांची मदत आपण या ठिकाणी घेतोय तर सर्वांनी जास्तीत जास्त सतर्क राहण्याची या ठिकाणी गरज आहे धन्यवाद